K O P माझा न्यूज मराठी, माझं गाव माझी बातमी.
मित्र हो नमस्कार. K O P माझा अर्थात कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपल्याला येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत S Q A A F अर्थात स्क्यूप आपण ज्याला म्हणू शकतो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा आपल्याला पूर्ण करायचा आहे. अर्थात तो ऑनलाईन पद्धतीनं आपल्याला भरून घ्यायचा आहे. हे करत असताना जवळजवळ एकशे अठ्ठावीस मानकं त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहेत. ही एकशे अठ्ठावीस मानकं आणि त्याचे पुरावे आपल्याला गुगल लिंक ड्राईव्हमध्ये त्याची लिंक देऊन पूर्ण करायचे आहेत. हे करत असताना जी मानकं आपल्याला लागू नाहीत अशी मानकं कोणती आहेत आणि ती कोणत्या प्रकारच्या शाळेंना लागू नाहीत, म्हणजे जरी मानकं एकशे अठ्ठावीस असली तरी त्यातली काही मानकं काही शाळांना लागू नाहीत. नेमकी ही मानकं कोणती आहेत ते आपण आता या व्हिडिओतून पाहणार आहोत. प्राथमिक शाळा एक ते चार किंवा एक ते पाच असल्यास आणि त्या शाळेला वसतिगृह जोडून नसल्यास अशा शाळांना पंधरा मानकं लागू होत नाहीत. म्हणजेच त्या शाळांनी एकशे तेरा मानकं भरायची आहेत. ती पंधरा मानकांमध्ये मानक क्रमांक चार आहे, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सव्वीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर अशी जवळजवळ पंधरा मानकं या शाळांना लागू होत नाहीत. म्हणजेच काय, पहिली ते चौथी किंवा पहिली ते पाचवीच्या ज्या शाळा आहेत, ज्या शाळांच्यामध्ये वसतिगृह नाही अशा शाळांना एकशे तेरा मानकं लागू होतात. दुसरा प्रकार आहे की एक ते चारची शाळा किंवा एक ते पाचची शाळा आहे आणि तिथं वसतिगृह आहे, तर अशा ठिकाणी अकरा मानकं लागू होत नाहीत, त्यांना एकशे सतरा मानकं भरायची आहेत. तर त्यामध्ये चार, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सव्वीस, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर अशी अकरा मानकं त्यामध्ये लागू होत नाहीत. तिसरा प्रकार आहे ते म्हणजे प्राथमिक शाळा पहिली ते सातवी किंवा पहिली ते आठवी आपण असं म्हणूया, यामध्ये जवळजवळ चौदा मानकं त्या शाळांना लागू होत नाहीत. ही चौदा मानकं कोणती आहेत तर चार, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर, जवळजवळ चौदा मानकं त्या ठिकाणी ह्या शाळांना लागू होत नाहीत. त्यांनी एकशे चौदा इतकीच त्या ठिकाणी मानकं पूर्ण करायची आहेत.
त्यानंतर आहे पहिली ते सातवी, परंतु ज्या शाळांना म्हणजे पहिली ते सातवी असेल किंवा पहिली ते आठवी परंतु वसतिगृह आहे अशा शाळांना चार, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर अशी दहा मानकं लागू होत नाहीत. त्या शाळांनी एकशे अठरा इतकी मानकं भरायची आहेत. माध्यमिक शाळा आहे इयत्ता पाचवी ते दहावी किंवा आठवी ते दहावी किंवा पाचवी ते बारावी आणि ज्या शाळेला वसतिगृह नाही तर अशा शाळेला जवळजवळ अकरा मानके लागू होत नाहीत. त्यामध्ये एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट म्हणजे त्या शाळांनी एकशे सतरा मानकं भरायची आहेत. माध्यमिक शाळा आहे आणि ती शाळा पाचवी ते दहावी किंवा आठवी ते दहावी किंवा पाचवी ते बारावी परंतु त्या शाळेला वसतिगृह आहे अशा शाळेला सात मानकं लागू होत नाहीत. त्यांनी एकशे एकवीस मानकं भरायची आहेत. त्यांना एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस अशी सात मानकं लागू होत नाहीत. त्यानंतर आहे उच्च माध्यमिक शाळा. फक्त अकरावी आणि बारावीचे जर वर्ग असतील तर त्यांना अकरा मानकं लागू होत नाहीत. एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट जे त्या शाळांनी एकशे सतरा मानकं भरायचे आहेत. उच्च माध्यमिक शाळा आहे, फक्त अकरावी बारावीचे वर्ग आहेत आणि तिथं वसतिगृह आहे तर त्यांना सात मानकं लागू होत नाहीत. त्यांनी एकशे एकवीस मानकं भरायची आहेत. त्यामध्ये एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस ही मानकं त्या ठिकाणी लागू होणार नाहीत. आपण जर विचार केला तर अशा प्रकारे आपल्या शाळेसाठी निश्चित केलेल्या जी मानकांची संख्या आहे जी लागू नाही असा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. म्हणजे आपल्याला जी लागू नाही ती मानकं आपण भरायची आहेत, परंतु त्या ठिकाणी लागू नाही हा शब्द त्या ठिकाणी आपल्याला भरावा लागेल.
K O P माझा न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.